Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत पोहोचवा. आपण प्रत्येक आठवड्यात येणाऱ्या व्रतवैकल्य किंवा सणाबद्दल माहिती देत असतो, नवीन नवीन माहिती देत असतो. त्याचप्रमाणे कुठले व्रतवैकल्य केले असता आपल्याला काय फळ मिळतं हेही आपल्याला आपल्या राशीनुसार करता येतं. आपल्या राशीनुसार कुठल्याही उपासना आपल्याला करता येतात, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा. आपण हे आजचे राशी भविष्य आहे 2 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 असे राशी भविष्य असणार आहे. तर चला पाहूया साप्ताहिक राशी भविष्य. 2 ते 8 सप्टेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य वृश्चिक राशी. हा सप्ताह सतत आपल्याला लाभदायी, यशदायी आणि कामात प्रत्येक वेळी यश देणारा ठरेल. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल, कारण मागे जी आपण मेहनत केली होती त्याचे हे कदाचित फळ असू शकते. आपण ज्या काही स्पर्धा परीक्षा किंवा इतर उपक्रम राबवाल किंवा राबवत असाल किंवा भाग घेणार असाल त्या परीक्षेमध्ये, त्या स्पर्धेमध्ये नक्की आपल्याला आपल्या मनाप्रमाणे यश मिळणार आहे, कारण आपण तो सराव केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. जर केला नसेल तर तो आधी करा. आपल्याला या सप्ताहात नक्कीच एखादे पारितोषिक, बक्षीस काहीतरी मिळू शकते, प्रशस्तीपत्र मिळू शकते, अशा काही गोष्टी घडतील. आता कृषी व्यावसायिकांना थोडेसे कदाचित या सप्ताहात नुकसान होऊ शकते. कृषी व्यवसायात जो आपल्याला मनाप्रमाणे लाभ हवा होता तो लाभ होणार नाही, त्यामुळे थोडासा आपल्याला नुकसान वाटू शकते. जुनी संपत्ती विकणे किंवा विकत घेणे अशा प्रकरणातून आपल्याला थोडासा आर्थिक लाभ होईल. नवीन वास्तू अथवा वाहन खरेदीचे करायचे विचार असेल तर त्याचे योग सुद्धा उत्तम जुळून येतील. नवीन एखादी वास्तू आपण घेणार असाल त्याबद्दल ज्या काही अडचणी होतील त्याही दूर होतील. नवीन वाहन म्हणजे गाडी, कार वगैरे काही घ्यायची असेल ती सुद्धा आपण घेऊ शकता आणि ते सुद्धा आपल्याला मनाप्रमाणे आपली जी इच्छा होती तशा प्रकारे आपल्याला त्याचा लाभ घेता येऊ शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 4 आणि 5, शुभ अंक असणार आहे 9 आणि रंग असणार आहे लाल, याचा आपण लाभ करून घ्या. या सप्ताहात चतुर्थीच्या दिवशी उपासना जी करायची आहे, साप्ताहिक आपण उपासना जी सांगतो ती अशी करायची, आपल्याला गणपतीच्या समोर बसून धूम्रकेतवे नमः किंवा धूम्रकेतू नमः हा जप जरी केला तरी चालेल, परंतु आपल्याला तो 2100च करायचा आहे. इतर राशीप्रमाणे मी जो कमी सांगितला असेल कदाचित पाठीपुढे, पण आपल्याला तो जास्त करायचा आहे. गणपतीची उपासना सध्या आपल्याला वाढवायची आहे आपल्या आरोग्यासाठी किंवा कुटुंबात एखादी व्यक्ती आजारी असेल त्याच्या आरोग्यासाठी आपल्याला नक्की हा जप करायचा आहे, नक्की करायचा, आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, या सप्ताहात जी आपल्याला गणपती संबंधित, विशेषतः गणेश चतुर्थी संबंधित आपल्याला जी काय उपाययोजना सांगितली नक्की करा. गेल्या वर्षी मी खूप लोकांना सांगितलेलं, खूप लोकांना चांगला रिझल्ट त्याचा आलेला आहे. काही मनातला एखादा हेतू, मनातली एखादी इच्छा जी पूर्ण होत नाहीये ते पुढच्या गणपतीपर्यंत तरी नक्की होतील. पण हे करत असताना आपण ते जास्त प्रमाणात जर ते वाढवून केलंच, म्हणजे आता मी 2100 जप सांगितलं किंवा 1100 जो काय तुमच्या राशीप्रमाणे मी तुम्हाला जप सांगत आहे त्या जपात तुम्ही 5 पट किंवा 4 पट जास्त करून तो जप केले असता आणि वेगळी काहीतरी आणि अनुष्ठान गणपतीला प्रसन्न करण्यासाठी अथर्व शीर्षाची आवर्तनं किंवा प्रणम्यम शीर्षा देव किंवा नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभे हा मंत्र म्हटला तरी चालेल. जी काय उपासना ती दुपटीने करा, नक्की त्याचा आपल्याला फायदा होईल. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहू नका मित्रांनो. त्याचबरोबर हे आपल्याला पटल्यानंतर इतर राशीचे जे कोण लोक आहेत त्यांच्यापर्यंत नक्की हा आपण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि गणपतीची उपासना केलेल्याच्या कृपाप्रसादाचे पात्र आपण सुद्धा होईल. चला आता पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.